नमस्कार, आज आपण ब्लॉग करणार आहे. कालच्या ज्या कमेंट्स आल्यात त्यांच्या शंकेचं त्यांना काय आहे त्यांचं आपण त्यांना आणि त्यांच्या शंकेचं निरसन करणार आहे. हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, आपण आता गायींना चारा कसा करतोय, म्हणजे काय घालतोय, कुट्टी गेलेलं दाखवलंय मी तुम्हाला. आज कुट्टी करायच्या अगोदर दाखवायला लागलोय. असा हा ऊसाचा पाला आणि ऊस असतोय बघा, असा हा ऊस आणि ऊसाचा पाला असा आहे. पुन्हा ही शाळू, हिरवा शाळू असा असतोय आणि पुन्हा आम्ही हे गवत घालतोय. असं असं तीन प्रकारचा चारा आपण कुट्टी करतोय आणि त्या झाल्यानंतर वाळ्या कडब्याची कुट्टी त्यात मिक्स करतोय. म्हणजे असं चार प्रकारचा चारा आपण त्यांना घालतोय. चार प्रकारचा चारा आपल्या गायी चांगल्या खात्यात. हम्म आता काय करूया, कुट्टी पहिली करून घेऊया. सात वाजल्यात, त्यांना आत आणायला पाहिजे. मी तुम्हाला कालही म्हटलेलं की जरा माश्या बिशा, तर आज पाऊस नसल्यामुळे मला तेवढा काय प्रॉब्लेम वाटलेला नाही, म्हणून त्यांना मी चारला आज बाहेर काढल्या. कुट्टी करून झाल्या, वैरणी अशी टाकून झाल्यात. या मॅडम जरा आज खायला म्हणजे मागं पुढं म्हणजे पोट भरलंय त्यामुळे मागं पुढं चालू आहे. ह्या मॅडम व्यवस्थित खायला आल्यात, त्या मॅडम देखील व्यवस्थित चालू आहे. पण आज त्याने कुट्टी दिलेली नाही, डायरेक्ट गवताची पेंडीच टाकल्या. खा म्हणलं काय खायची. राधेचं काय व्हायला लागलंय की राधे जरा संध्याकाळी अं, भरडा खाताना थोडीशी कचवाचा लागली. आता तिला उद्यापासून एक दोन तीन दिवस पुन्हा बंद करायचं म्हणतो द्यायचं, कारण एकसारखं खाऊन देखील त्यांना कंटाळा येतोय. आपणच एखादी वस्तू एकसारखी जर खायला लागलो तर तिची शिसारी बसणे म्हणतोय का नाही, हा असा प्रकार ह्या जनावरांचा देखील होते. त्यामुळे जरा एक दोन तीन दिवस त्यांना आता बंदच करायचा भरडा राधीला. राधीला दोन तीन दिवस बंद करणार आहे. आता कमेंटच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एका दादाने असे कमेंट दिले की आम्ही आमच्या गायी, आमच्या घरात गायी आहेत, आम्ही गायींना आमच्या निवद देतोय. तुमचा विषय आहे, पण मी देत नाही, हा तुमचा विषय आहे. मग तुम्ही बिस्किट देताय, ती मैद्याची आहेत. आता कसं आहे, बिस्किट आपण किती देतोय, माझा मागचा देखील ब्लॉग तुम्ही काढून बघा की मी काय बोलतोय. एक किंवा दोन बिस्किट मी देतोय. मी पुडा बिस्किटाचा देत नाही, मी बटरांचा पुडा देत नाही. एक किंवा दोन, ते बी आवडते. आता तसा विषय जर घेतला तर प्रत्येक गोष्ट जर जास्त घेतली तर ती अपायकारकच आहे. आज मी जास्त त्यांना जर भरडा दिला तर ते पोट पॅक होण्यासारखीच पोझिशन आहे. कुठलीही गोष्ट जास्त जर दिली तर ती बाधच होणार. आता हा विषय तुमचा आहे की तुम्ही तो निवेद देताय, मी निवेद देत नाही, हा तुमचा विषय आहे. ठीक आहे, ओके. आता पुन्हा राहिलं की कालवड किती महिन्याची. आता सर्वसाधारण तुम्हाला मी सांगतो, अं, ह्या येत्या सव्वीस तारखेला बरोबर चार महिने आपल्या राधेला पूर्ण होते. येत्या सव्वीस तारखेला, ह्या महिन्याच्या सव्वीस तारखेला, म्हणजे अजून एकवीस दिवसानं चार महिने तिची पूर्ण होतात. तिसरी कमेंट्स काय आहे की तुम्ही वासरू देणार आहे काय? दादा, आपण म्हणजे मी वैयक्तिक सांगतो की मी ह्या वासरांना पैदास केला करायच्या वेळेला भरपूर स्ट्रगल केलंय. स्ट्रगल म्हणजे आज मंगळवेढ्यासनं नर इथे घेऊन यायचं सोपा जोग नाही आहे.
सर्वसाधारण जाया यायचं भाडं मी दहा हजार रुपये दिले आणि नराला तीन हजार रुपये, म्हणजे असे तेरा चौदा हजार रुपये मी त्यांना दिल्यात. येणारा माणूस जेवण खाणं सगळं नाश्ता बिष्टा त्यांची व्यवस्था करून गेले. त्यामुळं सहजासहजी हा विषय काय म्हणजे होत नाही. हा, जरी तुम्हाला पाहिजे असतील तर मी मागच्या देखील व्हिडिओला बोललोय की ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांना मला कमेंटमध्ये द्या, तुम्ही तुमचं नाव माझ्या डायरीत लिहून देतो, जसं उपलब्ध होईल. पण मी देताना तुम्हाला चांगल्या कालावधी देणार, मी तुम्हाला त्यांचा नंबर देणार, मी काय म्हणजे बाकीचं काय करत बसणार नाही. तुम्हाला त्यांचं नाव नंबर देणार, तुमचं तुम्ही त्यांना संपर्क करायचा, तुमचं तुम्ही त्यांच्याशी व्यवहार करायचा. जर वाटली मला चांगली तर मी देणार तुम्हाला. आता माझ्याकडे एका व्यक्तीचे आले, आपला तो सबस्क्रायबरच आहे, त्यांनी कालच मला सांगितले की दादा माझी का हे जे आहे कपिला खिल्लार वासरू आहे, सर्वसाधारण सात महिन्याचं वासरू आहे म्हटले. आणि आता आमच्या इथं कोल्हापुरात राधानगरी या ठिकाणी एका व्यक्तीने तिथे जाऊन काहीतरी त्याची मागणी केली आहे, पन्नास हजार रुपयेपर्यंत त्याची किंमत केली आहे. पण म्हणले ती की मला जास्त अपेक्षा आहे त्याच्यापासून, त्यामुळे त्यांचा व्यवहार थांबलाय. मग असं कोणाला जर पाहिजे असेल तर त्यांचा मी तुम्हाला नंबर देतो, फोन नंबर देतो, त्याची चर्चा करा, त्यांना संपर्क करा. माझ्याकडे ज्या वेळा येईल तुम्हाला मी लगेच पटपटपट फोटो पाठवत जातो. पण सध्या तर माझ्या आता मी कुठलीही कालवड देणार नाही. आणखी एक सांगायचं झालं तर आणखी एका दादांच्या असे कमेंट आल्या की ते काय म्हणतात की तुम्ही सगळं खायला घालताय, तुमचं दूध मिल्किंग आम्हाला दाखवलंय, तुमचं दूध बीत निघतंय, मग तुम्ही जर्सी सारखं त्यांना खायला घालून दूध काढायला आलाय काय, एच एफ सारखं खायला घालून दूध काढायला आलाय काय? तर त्या दादांना माझी एक कळकळीची विनंती आहे की जर्सी एच एफ हा विषय नंतरचा, ह्या जी गायी आहेत त्या ह्या गायी जे वशिंडवाले आहेत त्यांना ए टू दर्जाचं मिल्क आहे. तुम्ही काय जरी घातला किंवा काय जरी केला तर ते मिल्क बदलू शकत नाही तुम्ही. हा महत्वाचा मुद्दा एक. दुसरी गोष्ट, ह्या गायीची जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढंच ती दूध देणार आहे, लक्षात ठेवा. मी आज माझ्या गाईला दोन पाट्या इथे टाकतो की गाय जेवढं आपल्याला पाहिजे तेवढेच खात्यात, गाईचं बाकीचे शिल्लक खायचं पडलेलं असतंय. त्या गायी तशा अतिशय हुशार आहेत आणि आपली तब्येत राखून असतात त्या गायी. तुम्ही किती बी त्यांना माग टाकात ते खाईत ना, जेवढं पाहिजे तेवढंच खात्यात. माझे कोण खिल्लार पालक जे असतील त्याने देखील ते म्हणजे बघावं आणि त्यांना ते पटल सांगितलेलं मी की तुम्ही किती जरी टाकले तर ते खात नाही, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच खाते. तसं जर्सी एच एफ नाही आहे. पुन्हा दुधाचा जर विचार केला तर तुम्ही ब्लड लाईनला जर चांगलं दूध असेल तर काय अडचण नाही. मग आता तुम्ही असं म्हणताय की नाही, मग ज्याच्याकडे पाच पाच लिटर देणाऱ्या गाय आहेत त्यांना काय म्हणायचं आपण? दूध वाढतेच ना, आणि दूध चांगलं आहे, ए टू मिल्क आहे, तुम्ही बघू शकताय ते. तसं एच एफ आणि जर्सी गायचे ए टू मिल्क नाही, ए वनच मिल्क आहे ते त्यांचं. ते अपाय शरीराला अपायकारकच दूध आहे.
त्या दुधानं शुगर, बीपी हा कंटेंट वाढत जातोय तुमचा. तुम्ही आयुर्वेदिक देखील बघा, पंचकर्मामध्ये बी देखील बघा की त्यांनी सरळ सरळ सांगितले की तुम्ही त्या दुधाचं जर सेवन केला, आज लोक काय करतात, तीस रुपये लिटर मिळते, लहान मुलाला घाले की एकशे दहा रुपयाने कशाला गिर गायचं आणि खिल्लार गायचं पोजा, पण देताना ती पुढं त्या रोगप्रतिकार शक्ती कमी, त्या रोगाचं प्रमाण मुलांना वाढत चाललंय, हेच चाललंय ना आता. आता पन्नाशीच्या आतच शुगर, तीसच्या आतच बीपी, हा हा विषयच चाललाय ना आता. त्यासाठी ए टू मिल्क हे त्यासाठीच आहे की बाबा रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि ह्या गाईला आपण मातेचा दर्जा देतो की मल्टीव्हिटॅमिन आम्ही गाईला देऊ का. आता कसं आहे, तुम्ही मी इथं तुमची गाय तिथं, मी काय ते गाईला बघितलेलं नाही किंवा मला तिचा काय अनुभव नाही आहे. मी तुम्हाला कसं सांगणार की तिला मल्टीव्हिटॅमिन द्या. तुम्ही तुम्ही तुमचे जे डॉक्टर आहेत त्यांना विचारा, त्या डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि खरोखर गाईला जर गरज असेल तर मल्टीव्हिटॅमिन द्या, नाहीतर देऊ नका. मी माझ्या गाईला कुठलंही काही दिलेलं नाही. आता राहिला विषय दुधाचा देखील सांगतो, मी कुठलंही दूध वाढायसाठी तिला बाकीचं काय फालतू देत नाही. काय असेल ते भरडा आणि खाद्य, याच्या पलीकडे मी काय देत नाही. किंवा दूध वाढायसाठी कुठंतरी एखादं औषध देतोय, एखादी पावडर देतोय किंवा एखादी इंजेक्शन चालू केल्यात, असा कुठलाही प्रकार आपल्या गाईला आपण चालू केलेला नाही आहे. आता तुम्हाला ए टू मिल्कचा मी रिझल्ट सांगतो. माझ्या गाईचं आता एक लिटर दूध सकाळी एक जण घेऊन जातोय. फार वाटली तुमची, तुम्हाला जर कमेंट्स अशी असेल तर मला तुम्ही तशी बी कमेंट द्या, मी त्या माणसाची तुम्हाला माझ्या व्हिडिओला मुलाखत घेऊन दाखवतो. आज सकाळीच त्यांना मला म्हणजे ते सांगितले की दादा म्हणला माझ्या पहिल्या पोरगीपेक्षा माझी पहिल्या पोरगीपेक्षा दुसरी पोरगी आता जसं दूध तुमचं चालू केलंय तसं पोरगी माझी फास्ट व्हायला लागल्या. हे आपल्या दुधाचा रिझल्ट आहे. मी काय माहिती माझ्या दुधाचा म्हणत नाही किंवा बाकीच्या कुठला म्हणत नाही. खिल्लार गाईचा रिझल्ट हाच महत्वाचा आहे की हे चपळ आहे सगळ्यात. ही जात ही एकदम चपळ म्हणायची खिल्लारी. सहजासहजी ही गा जात कधी हार मानत नाही. शर्यतीला खोंड यायची का चालत्यात, तर ही जात चपत जात चपळ असल्यामुळे चालते ना. बघा तुम्ही एखादा खटका मारून ठेवा की कशी कावरी बावरी होत्यात बघा लगेच या गोष्टीचा. तर आता काय जास्त म्हणजे हे करत नाही, आपला इथं ब्लॉग थांबवतो मी. नमस्कार, जय गौमाता. आणखी तुम्हाला काय तुमच्या शंका असेल तर मला विचारा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणखी देखील कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला अजून पुढं चॅनल मोठं करायचं आहे, त्या गायींचा विस्तार वाढवायचा आहे आणि त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि तुमचे कमेंट्स मला द्या. मी काय तुम्ही अशा कमेंट दिला म्हणून चिडतोय असा विषय नाही, मी तुम्हाला सगळं सांगतो माझ्याकडनं, जेवढे माझ्या पद्धतीने जेवढं तुम्हाला मदत करता येईल तेवढी मी मदत करतो. ठीक आहे, नमस्कार, जय गोमाता.